Welcome back to my channel. आता फेस्टिवल लग्न सराई आता सुरू होणार आहे आणि छान छान कलेक्शन ताईला हवे आहेत, सिल्क साड्या हवे आहेत त्यांना, पण डार्क कलर नको हवे आहेत आणि बुट्टे तेच तेच येणारे नको. तर न्यू पॅटर्न मध्ये आज सिल्क साडीचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. रेंज समोर सांगते आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स पाहायला मिळणार, जे की तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर नेहमी असतात. आणि घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार. साडी कशी बुक करायची, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो पन्नास ते साठ रुपये. सहा ते सात दिवसामध्ये साडी घरपोच तुम्हाला डिलिव्हर होतो आणि एक दोन दिवस लेट कमी जास्ती होऊ शकतात, कारण कधी सुट्ट्या वगैरे असलं त्यामुळे लेट. एकदम लेटेस्ट कलेक्शन दाखवणार आहे सिल्क मध्ये तुम्हाला. फॅन्सी कलर असणार आहे सिल्क मध्ये. बघा इतके फॅन्सी कलर, कारण ताईचे मेसेज असतात की ताई आम्हाला सिल्क साड्या हव्या, पण आता थोडा फॅन्सी कलेक्शन हवं. असं सिल्क साडीचं कलेक्शन आज तुम्हाला दाखवणार आहे आणि ते एकदम फॅन्सी कलर तरी बघा, एकदम न्यू कलर असणार आहे. पदराला छान सिरोस्की वर्क दिला आहे, पूर्ण सिरोस्कीने काम केलेलं आहे साडीवर, जे की पार्टी वेअर लग्न वेअर साडी खूप सुंदर. प्लस काठाला सुद्धा इथे बघा जोडून दाखवते सिरोस्की वर्क आहे. आणि इथे जे डिझाईन आहे नेहमी आपली बुट्ट्यांची असतो, या साडीवर जी आहे थोडी हटकी व्हेरायटी दिलेली आहे. एकदम लाइनिंग्स मध्ये असणार आहे साडी. पदर बघा इतकं भारी असणार आहे आणि ही बघा इथे डिझाईन अशी असणार आहे साडीची, बुट्ट्याला सोडून एकदम न्यू व्हेरायटी असणार आहे. पदर तरी पूर्ण भरीव असणार आहे सिरोस्कीच्या आणि इथे बुट्ट्याच्या ऐवजी डिझाईन बघा एकदम न्यू आहे. आणि हा एकदम ग्रे एक्वा ब्लू कलर जो येतो ना तो कलर आहे हा नवीन. लास्ट पर्यंत भरीव साडी आणि हा खोचणीच्या साईड पूर्ण प्लेन. त्यानंतर इथे ब्लाऊज बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर ब्लाऊज आहे, बॉर्डर दिलेली आहे बुट्टेला, खूप सुंदर प्लेन ब्लाऊज असं दिला आहे. भारी असणार आहे, फुल साईज साडी असणार आणि फॅन्सी व्हरायटी असणार आहे. सेकंड यातला कलर तुम्हाला दाखवणार पिस्ता कलर. पिस्ता कलर सुद्धा खूप सुंदर असणार आहे. ही बघा एकदम इंग्लिश कलर असणार आहे पिस्ता कलर सुद्धा. साडी सुद्धा एकदम भरीव असणार आहे, party wear full size sari असणार आहे आणि ब्लाऊज सुंदर कलर आहे, न्यू लेटेस्ट कलेक्शन आहे. हे पार्टी वेअर आहे, लग्न सराईसाठी आहे. लेव्हेंडर कलर आहे. साडी मी आता ओपन केलेली आहे त्यामुळे ही साडी ओपन नाही करत. लेव्हेंडर कलरची साडी असणार आहे, पर्पल लेव्हेंडर कलर. जशी की आता आपण दोन साड्या ओपन केल्या सेम त्यातलंच पीस असणार आहे हे. ही बघा लेव्हेंडर कलरची मॅचिंग असणार आहे, खूप सुंदर आहे, फॅन्सी कलेक्शन आहे. तिन्ही कलर एकदम फॅन्सी असणार आहे यामध्ये. चौथ्या नंबरची एक साडी पुन्हा एक दुसरी व्हरायटी सुद्धा दाखवणार आहे यामध्ये. आणि इतके वाव कलर असणार आहे एकदम फॅन्सी. ज्या ताईंचं म्हणणं होतं की ताई आम्हाला सिल्क साडी हवी आहे पण एकदम पार्टी वेअर आणि त्यानंतर ही साडी असणार आहे आपली ग्रीन कलरची. ही साडी सुद्धा खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्हाला कलर मिळेल का, याच्यामध्ये रेड कलर असणार आहे आणि साडी ही असणार आहे पंधराशे रुपयाला. पूर्ण सिरोस्कीनी भरीव इथे काम दिलेलं आहे. हे बघा, पूर्ण भरगच्च पदर आहे. प्लस इथे मोराची डिझाईन बघा, जी की इतकी सुंदर दिलेली आहे. काठ सुद्धा खूप छान आहे साडीचे. भरीव साडी असणार आहे, पूर्ण सिरोस्कीनी भरीव वर्क दिलेला आहे. बॉर्डर खूप सुंदर आहे आणि अशी जी हे बुट्टे दिलेले आहे पूर्ण साडीभर आहे.
चला आजचा कलेक्शन.
इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार.